नमस्कार, कशा आहात सर्वजण? सर्वांना सर्वप्रथम श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचा आजचा दिवस खूप छान असा आनंदाचा आणि आरोग्यदायी जाऊ देत ही श्री आई जगदंबेच्या आणि श्री स्वामी समर्थ महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या आपल्या सुंदर अशा व्हिडिओला सुरुवात करते. तर ताईंनो, टायमिंग सांगते तुम्हाला, साडेचार वाजलेले आहेत आणि आमचे आहोत निघालेले आहेत. ते चारला उठले, त्यांचा व्यायाम वगैरे केला, आंघोळ केली, चहापाणी केले आणि आता ते निघालेले आहेत त्यांच्या कामानिमित्त बाहेर. आणि माझी रुटीनला सुरुवात झालेली आहे ताईंनो. ते उठल्यानंतर मग माझं उठून जे आहे ते ब्रश वगैरे केलं मी सगळं आणि आता ते गेल्यानंतर मी पाणी ठेवायला आलेले आहे किचनमध्ये. किचनमध्ये पाणी ठेवते गॅसवरती आणि माझं जे काढा वगैरे आहे तो मी पित असते. ब्रश वगैरे करून आलेली आहे मी पण. आणि चहा वगैरे पित नाही मी कधीही आंघोळीच्या अगोदर, पण हा काढा पिणं गरजेचं आहे. कारण हा काढा आंघोळीच्या अगोदर का प्यायचा आहे, कारण त्याच्यानंतर एक दीड तास काहीही खायचं प्यायचं नसतं, त्याच्यामुळे मला हा पारुशा ह्यानीच प्यावा लागतो. नाहीतर मी आंघोळ झाल्याशिवाय कुठल्याही किचनमध्ये काहीच करत नाही आणि चहा पाणी तर नाहीच नाही. पण आज आहे गुरुवार आणि सकाळचं रुटीन चालू झालेलं आहे, रुटीनला सुरुवात झालेली आहे. आंघोळीला इकडे पाणी ठेवलं, गॅसवरती काढा पिण्यासाठी थोडंसं कोमट पाणी करून पिते.
तर बघा, गुरुवार असला किंवा अशा आपल्याला जास्तीच्या पूजा असल्या की ह्या टायमिंगला उठावंच लागतं, तरच आपली कामं जी आहेत ती वेळेवर होतात. आणि माझंसुद्धा तसंच होतं. काय होतं, मला सकाळी लवकर उठलं तर मग माझी कामं जी आहेत ती वेळेच्या वेळेवर पूर्ण होतात. आणि एवढ्या सगळ्या पूजा करायच्या, त्यानंतर हे सगळे व्हिडिओ जे आहेत ते दुपारपर्यंत तुमच्यापर्यंत पोहोच करायचे म्हटल्यानंतर सकाळी चारला जे आहे ते उठावंच लागतं. चार साडेचारला जाग येते बरोबर. कितीही कंटाळा आला, किती काही झालं तर डोळा बरोबर उघडतोच चार साडेचारला. आणि कंटाळा जरी आलेला असला तरी उठते मी. आणि त्यानंतर मग दार वगैरे आधी घरं सगळी झाडून घेतली, सगळी घरं झाडून घेतली. कारण हे गेल्यामुळे मी बाहेरचं एवढं लवकर झाडायला घेतलं नाही, कारण काय होतं, भीती वाटते एकटीला आणि ते पण गेलेले होते. ते जाताना फक्त मी दार उघडलं, त्यानंतर मी सगळी घर लावून घरातली कामं केली आणि त्यानंतर मग मी झाडलोट करायला बाहेर गेले. काय होतं, सकाळचा खूप अंधार असलं की बाहेर यायला पण आपल्याला भीती वाटते, म्हणून थोडंसं उजडू दिलं. उजडल्यानंतर बघू शकताय थोडासा प्रकाश, त्या तोपर्यंत मी सगळी आतली कामं करून घेतली. आतली कामं काय काय केली ताईनं तुम्हाला सांगते मी. सगळे घरं जे आहे ते स्वच्छ असे झाडून घेतलेले आहेत, पुसून घेतलेले आहेत, सगळ्या घरातल्या फरशा वगैरे क्लीन केलेल्या आहेत. आणि त्यानंतर आता आलेली आहे बाहेर, कारण सकाळी लवकर देवपूजा करायची, हळदीचं लेपन करायचं आज उंबऱ्याला. मग त्यानंतर आपल्याला घर जे आहे ते सगळं क्लीन पाहिजे, म्हणून हे सगळं घर जे आहे ते सगळी क्लिनिंग केलेली आहे घराची. घराची क्लिनिंग केल्यानंतर आता आलेली आहे मी बाहेर क्लिनिंग करायला. कसं होतं, बाहेरचं सगळं साफ स्वच्छ केलं की त्यानंतर मग दारामध्ये सडा वगैरे मारता येतं, त्यानंतर रांगोळी, हळदीचं लेपन, तर हे सगळं असं असतं. तर रोज आपण ह्या टायमिंगला उठलं की बघा सकाळची आपली कामं जी आहेत ती योग्य वेळेवर होतात. आणि देवपूजा, स्वयंपाक करायच्या अगोदर देवपूजा, आंघोळ झाली की देवपूजेला वेळ मिळतो, त्यानंतर दारामध्ये रांगोळी काढायला वेळ मिळतो. तर असं होतं, जास्तीच्या पूजा असले की रोजची मी पाच साडेपाचला उठते, पण जास्त ज्या दिवशी मला पूजा असतील किंवा असं गुरुवार वगैरे असेल किंवा स्वामींचं माझं जे गुरुवार असतात ते जर असतील तर मला असं लवकर उठावं लागतं. कारण काय होतं, पूजा असतात, देवपूजेला आपल्या नित्य देवपूजेला दीड दीड एक दीड तास लागतो. त्यानंतर मग सडा रांगोळी असते त्याला वेळ वेगळाच वेळ लागतो. त्यानंतर बाकीची ती पूजा मांडायची असते त्याला वेगळाच वेळ लागतो. आणि दारामध्ये हे सगळं करायचं म्हटलं तर ह्याला एक तास तरी लागतो. त्यामुळे सकाळी लवकर उठलं की ही कामं जी आहेत ती पटापटा होऊन जातात. आणि जर आपण उशिराच उठलो, उशिरा उठल्यानंतर बघा सगळा गोंधळ गोंधळ आहे तो होतो. कारण ह्या कामाला, बाहेरच्या कामालाच एक तास लागतो, झाडून काढायचं सगळं रोडपर्यंत, सगळीकडं पाणी मारायचं, सगळं हे जे आहे ते ह्या कामाला पुसून घ्यायचं त्यानंतर. कारण हे सगळं जे आहे ते फक्त सडाच मारत नाही तर हे पुसूनसुद्धा घ्यावं लागतं हा पोर्च. तर असं होतं. मग ह्या सगळ्या कामाला एक तास लागतो आणि हे इथंच एक तास गेला तरी आपण उठलोच साडेसहाला, तर साडेसात वाजेपर्यंत हेच काम करायला लागतं. आंघोळ करून हे सगळं करेपर्यंत आठ वाजतील आणि डबा कधी करायचा आणि देवपूजा करे कधी करायची असं होतं. म्हणून मला पाच साडेपाचला रोजचं नित्यनियमाने उठावं लागतं. मी नेहमी शेअर करत असते मी किती वाजता उठते ते, पण आज तर खूपच लवकर उठलेले आहे, कारण आज बरोबर चारला जाग आली होती, चारला उठले, त्यानंतर त्यांचं आवरून दिलं आणि त्यानंतर मग मी साडेचारपासून मग माझ्या कामाला लागले.
घरं वगैरे सगळी क्लीन केलेली आहेत. बाहेर सगळं जे आहे ते सगळं आता पाणी मारून घेतलं, आता सगळं पुसून घेते, क्लीन करून घेते. आणि आजची गुरुवारची पूजा खूप छान झालेली आहे ताईंनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा बरं का. इतकी मस्त अशी गुरुवारची पूजा. माझे दोन तर गुरुवार ते ह्याच्यातच गेले. आता मी दोनच गुरुवारी पूजा मांडलेली आहे, मागचा गुरुवार आणि हा गुरुवार, अशा दोनच पूजा झालेल्या आहेत माझ्या. काय काय जणाच्या तीन झाल्या, काय काय जणाच्या दोनच झाल्या, काय काय जणाच्या चारी पण झाल्या, तर माझ्या दोनच झालेल्या आहेत. कारण आम्हाला सुतक पडलं होतं आणि सुतकामध्ये आमचे गुरुवार सुरुवातीचे गेले होते. यावर्षी मार्गशीर्ष महिना जो आहे तो कसा गेला, कसा आला आणि कसा संपला हेच कळलं नाही. तर ह्या वर्षी खरंच खूपच पटकन गेला मार्गशीर्ष महिना आणि समजलंसुद्धा नाही. त्यातनं आम्हाला पूजा मांडायच्या नव्हत्या सुरुवातीचे दिवस, त्यामुळं मार्गशीर्ष महिना चालू झाला असं वाटतच नव्हतं. तर इकडे बघू शकताय सगळी जे आहे ते सगळं पाणी काढून घेतलं. पाणी काढून घेतल्यानंतर पायऱ्यांवरचं पण पाणी काढून घेते आणि हे कापड आहे ना, त्या कापडाने सगळं जे आहे ते पुसून घेत असते. म्हणजे काय होतं, ओलं राहत नाही आणि पाय घसरून कोणाला दुकानाला गिरायकं चालू होतात, त्यामुळे कोणाचा पायही घसरू नये. दुकानाच्या इकडे इकडून येत नाहीत, पलीकडच्या साईडने येतात, पण तरीसुद्धा पाय वगैरे कोणाचा घसरू नये किंवा आपणच घाई गडबडीत चालतो, कारण आपली एकतर कामाची सकाळी लगबग खूप असते, त्यामुळे सगळं क्लीन करून घेत असते आणि सगळं कोरडं करते, म्हणजे घाण पण होत नाही आणि कोणाचा पायही घसरायची भीती नाही. तर असं माझं सकाळचं क्लिनिंग असतं बघा. तर बघा सकाळी उठल्यापासूनचं रुटीन शेअर करायला मला आवडतं, पण तुम्हाला बघायला आवडते का नाही हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमच्या कमेंटची मी वाट पाहत असते ताईंनो. तुम्ही एक कमेंट केली तर मला खरंच उत्साह येतो आणि तुमच्या कमेंटची खूप गरज आहे. तुम्ही कमेंट केलं की मग मला समजतं ह्या ताईंनी माझा व्हिडिओ पाहिला, त्या ताईंनी माझा व्हिडिओ पाहिला, असं मला हे होतं आणि मोटिवेशन मिळतं. म्हणजे कसं असतं, मी मोस्ट सगळं करते, इतके छान छान व्हिडिओ असतात, तुम्ही तसे बघता पण, लाईक पण करता पण, तशीच एक कमेंट पण करत जावा ताई. म्हणजे काय होतं की ह्या ह्या ताईने माझा व्हिडिओ पाहिलेला आहे असं हो हे होतं आणि मनाला कुठंतरी एक छान असं हे वाटतं, आपण काम करतोय त्याचं कुठंतरी एक आपल्याला हे मिळाल्यासारखं वाटतं, कामाची पावती म्हणतात ना ते अशा प्रकारे. तर म्हणूनच मी नेहमी म्हणत असते की लाईक आणि कमेंट करायला विसरू नका, कारण लाईक केलं तर मला समजतं तुम्हाला व्हिडिओ आवडलेला आहे आणि कमेंट केली तर मला समजतं तुम्हाला खूप खूप म्हणजे खूप व्हिडिओ आवडलेला आहे. त्यामुळे एक लाईक आणि एक कमेंट केले तर खूप हे होईल, मला पण खूप छान वाटेल. आणि तुम्हाला माझं सकाळचं रुटीन मॉर्निंगचं असं पहाटेपासूनचं पाहायला आवडत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. तसं मी तुम्हाला नित्यनेमाने नाही जमलं तर एखाद्या दिवशी करून का होईना पण मी तुम्हाला शेअर करत जाईन आणि मलाही आवडतं, कारण मी उठतेच त्या टायमाला.
आणि फक्त उठून फक्त व्हिडिओ तर बनवायचा आहे आणि त्यानंतर मी माझं माझं काम करतच राहणार आहे, कारण माझं नित्य जे आहे ते मला रोज करावंच लागतं. तर इकडे आंघोळ झालेली आहे छान अशी मस्त आणि ही साडी घालून इतका पश्चाताप होतोय. ही साडी एवढी गुळगुळी आहे आणि प्रत्येक गोष्टीला मला पूजा करोस तर अक्षरशः असं वाटायला लागलं की ह्याच्यापेक्षा मी दुसरी साडी घातली असती तर खूप बरं झालं असतं. ही साडी खूप घसरते, पदर पण राहत नाही खांद्यावरती आणि ह्याला सारखं खोचावं लागतं. तर खूप असं गुळगुळीत साडी असल्यामुळे खूप खूप आज म्हणजे मला हे झालं. आणि त्यानंतर बघा आंघोळ झाल्यानंतर पहिले देवाला नमस्कार केला, देवाचा दिवा प्रज्वलित केला, अगरबत्ती लावली. त्यानंतर आलेली आहे किचनमध्ये गॅसची पूजा करायला. आता गॅसचंसुद्धा बघा सगळं रात्री क्लीन करून ठेवलेलं होतं, पण तरीसुद्धा मी सकाळी थोडंसं कापड मारत असते ओलं. आणि त्यानंतर टाईल्स होती ना, ती टाईल्ससुद्धा स्वच्छ अशी पुसून घेतली, धुतली नाही ताईंनो, कारण धुते मी कधी तर आठवड्यातनं एकदाच किचन, म्हणजे किचन ओटा धुते पण टाईल्स फक्त आठवड्यातनं एकदा धुते आणि आठवड्यातनं एकदाच टाईल्सवरती आहे ते स्वस्तिक काढत असते. मग ते कुंकवाचं असतं किंवा हळदीचं असतं. तर अशा पद्धतीनं अन्नपूर्णेची पूजा जी आहे ती माझी अन्नपूर्णेची पूजा म्हणजे गॅसची पूजा माझी आठवड्यातनं दोन तीन वेळा होते, मंगळवारी, शुक्रवारी आणि त्यातनं अधूनमधून पौर्णिमा आली तर होतेच होते. त्यानंतर स्वस्तिक मात्र हे जे स्वस्तिक आहे ते आठवड्यातनं एकदाच काढते. ज्या दिवशी मी टाईल्स वगैरे धुतलेली असते त्याच्या आदल्या दिवशी टाईल्स वगैरे धुते आणि दुसऱ्या दिवशी सकाळी उठल्यानंतर ज्यावेळेस मी गॅसची पूजा करते त्यावेळेस मी इथं टाईल्सवरती हळदी कुंकाने किंवा हळदीने नुसतं स्वस्तिक काढत असते. तर इकडे छान अशी माझी अन्नपूर्णेची पूजा झालेली आहे. तर मागच्या आठवड्यातला एक व्हिडिओ आहे, माझं पहाटेपासूनचं रुटीन मी शेअर केलेलं होतं पहाटे असंच चार साडेचारपासूनचं. तर ताईंनो त्या व्हिडिओला खरंच खूप सर्वांनी प्रतिसाद दिला आणि तो खूप चांगला व्हिडिओ गेला आणि खूप छान वाटतं बघा असा व्हिडिओ जर व्हायरल झाला आपला किंवा व्हिडिओ जर असे व्ह्यूज भर भरपूर आले तर आपल्याला खूप छान वाटतं, आनंदही होतो. आणि म्हणूनच मी नेहमी सांगते तुम्हाला आणि म्हणते सुद्धा, आजच्या व्हिडिओमध्ये सुद्धा सांगितलेलं आहे ताईंनो तुम्हाला की माझं तुम्हाला पहाटेचं रुटीन जर तुम्हाला सकाळचं खूप लवकरचं उठल्यापासूनचं जर तुम्हाला पाहायला आवडत असेल तर नक्की मला कमेंटमध्ये सांगा. आणि त्या व्हिडिओमुळं तर मला समजलेलंच आहे की तुम्हाला माझं पहाटेपासूनचं रुटीन पाहायला आवडतं आहे, तर कमेंट करा एक, म्हणजे मला समजेल. आणि इकडे छान अशी गॅसवरती सुद्धा स्वस्तिक काढलेला आहे आणि गॅसवरती स्वस्तिक काढून गॅसची पूजा केली. सकाळी किचनमध्ये इतकं फ्रेश आणि प्रसन्न वाटतं आणि किचनमध्ये बघा काहीही करायला म्हटलं की खूप म्हणजे खूप उत्साह येतो. आता मी चहा वगैरे गॅसवरती आज काही ठेवलेलं नाही पूजा करून, कारण आंघोळ करून आले, चहा बी नाही काही केलेला. म्हटलं अगोदर सगळं बाहेरचं आवरून घ्यावं दारातलं आणि त्यानंतर मग बाकीचं करावं. तर बघू शकता आपल्या गॅसवरती किती छान मस्त असं वाटतंय. जर हे असते तर मला चहा करावाच लागला असता, ते तर काही घेत नाही, पण ते सुद्धा कधी कधी ठेवतात चहा, किंवा अगोदर चहा घे असं म्हणतात, नंतर बाकीची कामं करत बस असंच म्हणून सांगतात. पण पण आज कोणीच नव्हतं घरामध्ये. म्हटलं चला आपल्या पूजा बिजा करून घ्याव्या आणि चहा जरा निवांत प्यावा. काय होतं, हे सगळी कामं राहिल्यात म्हणून चहा पण प्यायला जमत नाही. असं होतं की कधी हे काम करेल, कधी हे काम करेल आणि त्यानंतर चहामध्येच प्यायचा म्हणजे की त्याला अर्धा तास, आणि मला असं बसवून चहा प्यायला आवडतं. त्यामुळे मला कुठलीही घाई गडबड नसावी असं वाटतं चहा पित असताना. त्यामुळे म्हटलं नको आज सगळं हे सगळं आवरून घ्यावं आणि त्यानंतरच चहा वगैरे पिवा. तर इकडे दार दरवाजा सकाळी सकाळी खूप लवकर दरवाजा पुसून घेतला होता, कारण दरवाजावरती स्वस्तिक काढायचं होतं, शुभलाभ काढायचं होतं, ओम काढायचं होतं. तर बघा ही शुभचिन्ह दरवाजावर असलं की खूप चांगलं असतं. आपल्या घरामध्ये खूप म्हणजे खूप प्रसन्न आणि पॉझिटिव्ह वातावरण जे आहे ते बघा राहतं आणि शुभ लाभ लिहिलेलं दरवाजावरती खूपच चांगलं असतं. तर मला हा दरवाजासुद्धा बदलायचा आहे, पण सागवानी असा दरवाजा मस्त असा करून घेणार आहे आणि त्याला आता ज्यावेळेस करेल त्यावेळेस करेल. आणि इकडे मस्त असं ओम काढलेलं आहे. तर बघा ओमनं खूप म्हणजे आपल्या घरामध्ये पॉझिटिव्ह, जिथं बघा तुम्ही ओम किंवा स्वस्तिक जिथं जिथं आपण लिहिलेलं असेल किंवा हे असेल तिथं खूप असं पॉझिटिव्ह वाटतं आणि घरामध्ये एक सकारात्मक वातावरण जे आहे ते राहतं. त्यामुळे बघा आठवड्यातनं एकदा आपला दरवाजा स्वच्छ असा क्लीन करून घ्यावा. त्यानंतर त्याच्यावरती शुभ लाभ, ओम आणि स्वस्तिक हे आवर्जून काढावं. आपल्या घरामध्ये कुठलीही निगेटिव्हिटी जी आहे ती प्रवेश करत नसते. ओम आणि स्वस्तिक म्हणून आपल्या मुख्य दरवाजावर, मुख्य प्रवेशद्वारावरही असलं पाहिजे. आणि हे अशा प्रकारे आपण आठवड्यातनं काढायचं, म्हणजे असं पुसट पुसट व्हायला नको. त्यामुळे ज्या ज्यावेळेस हे खराब दिसत असेल त्या त्यावेळेस आपण हे काढून घ्यायचं आहे. तर चांगलं दिसावं म्हणून काय काय बघा प्लास्टिकचे जे मिळतात किंवा ते स्टिकर वगैरे मिळतात तर ते लावतात. तर ते लावण्यापेक्षा आपण आपल्या हाताने हळदीने किंवा कुंकवाने किंवा चंदनाने आपल्या मुख्य दरवाजावरती, मुख्य प्रवेशद्वारावरती स्वस्तिक, ओम आणि शुभलाभ काढलेलं खूप चांगलं असतं. इकडे मी हळदीचं लेपन करून घेतलेलं आहे. हळदीचं मस्त असं लेपन करून घेतलं आणि बघू शकता टायमिंग लगेच किती भरा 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 वरती दिवस येतो. आज दिवस लवकर उगवलेला आहे. आता हल्ली कसं होतं, कधी लवकर उगवतो कधी उशिरा उगवतो, कारण आभाळ जर आलेलं असलं तर सूर्य लवकर उगवत नाही आणि ज्या दिवशी आभाळ नसेल त्या दिवशी मात्र सूर्य लवकर उगवतो. तर टायमिंग असा त्याचा फिक्स नाही आता उगवायचा. पहिलं कसं बघा पावणे सात, साडे, कधी कधी तर साडेसहाला उगवतो बरं का, आणि कधी कधी पावणे सातला वगैरे. तर असं होतं. इकडे छान मस्त स्वस्तिक काढलेलं आहे. शुभचिन्हांच्या रांगोळ्या आपल्या उंबऱ्यावरती सुद्धा आज काढलेल्या आहेत. इकडे मस्त अशी मध्ये चांदणी काढलेली आहे, कडेने स्वस्तिक काढलेले आहेत. आता उंबरा छोटा असल्यामुळे त्याच्यावरती त्या साईजच्या छोट्या छोट्या रांगोळ्या काढाव्या लागतात. आणि मी कधी उंबऱ्यावरती छापाची म्हणजे पावलं वगैरे नाही काढत शक्यतो, कारण पावलं काय होतं आपण इकडं तिकडं आपणच चाललो की आपल्याच पायाने किंवा आपल्या पदराने साडीच्या पुसली जातात. त्यामुळे पावलं शक्यतो मी उंबऱ्यावर काढत नाही, खालच्या साईडला काढते, नसेल तर आपल्या देवघरासमोर असतात नेहमी.
तर इकडे बघू शकता छान म्हणजे सुंदर मस्त अशी रांगोळी काढून झाली. उंबऱ्यावरती हळदीचं लेपन केलं की मनामध्ये इतकं छान असं प्रसन्न वाटतं आणि घरामध्ये सुद्धा खूप छान वाटतं बघा. मन अगदी प्रसन्न होऊन जातं, घरसुद्धा प्रसन्न होतं, घरामधलं वातावरण खूप छान प्रसन्न राहतं आणि आपल्या घरातल्या माणसांनासुद्धा बघायला छान वाटतं. ते ते सुद्धा म्हणतात, कौतुक करतात बरं का, खूप छान तुझी पूजा असते किंवा उंबऱ्याला लेपन तुझं खूप छान असतं. अशा पद्धतीनं आपलं कौतुकसुद्धा केलं जातं. ते सुद्धा कौतुक कोणाला आवडत नाही. तर खूप छान वाटतं. इकडे बघू शकताय तुळशीची पूजा चालू आहे आता माझी. तर मुले शाळेत चाललेली आहे, टायमिंग झालेला आहे बघा, आता सव्वा सात वगैरे वाजलेले असतील, कारण साडेसातची शाळा भरते मुलांची आणि मुलं शाळेला चाललेली आहेत. सकाळचं वातावरण थंडीचं आणि इकडे शाळा आहे आमच्या पुढे, त्यामुळे मुलं शाळेत चाललेली आहे. साडेसातला त्यांची शाळा भरते रोजची आणि अशी दुपारी सुटते. तर माझं चालू आहे आता इकडे तुळशीची पूजा झालेली आहे आणि जो तो बेल्ट दिसतोय ना तो पलीकडच्या साईडला तारेवरती आहे, पण असं वाटतं की तो तुळशीवरतीच आहे. त्यामुळे मी सुद्धा कन्फ्यूज झाले होते, मग नेमकं काय आहे काय आहे नेमकं. व्हिडिओ एडिट करताना माझ्या लक्षात आलं ते की तुळशीवरती काय दिसते काय दिसते. त्यानंतर मी उठून बाहेर गेले आणि जेव्हा पाहिलं तेव्हा हा तारेवरती एक कामगार आला होता आमच्या घराचा पली पाठीमागचा कलर द्यायला, त्याचा बेल्ट राहिलेला आहे आणि तो बेल्ट तिथं लोंबतोय. त्यामुळे मी सुद्धा कन्फ्यूज झाले किंवा मी म्हटलं मी पूजा करत असताना मला काही दिसलं नाही आणि व्हिडिओमध्ये तर तुळशीवरती काहीतरी दिसतंय लोंबकळलेलं, म्हणून मी बाहेर बघायला गेले. त्यानंतर समजलं मला तो बेल्ट आहे तो. आज बघा उंबऱ्याच्या खाली पण थोडंसं लेपन केलं, म्हणजे सारवलं हळदीने. आणि इतकी कन्फ्यूज झाली रांगोळी काढताना की अक्षरशः मला काय रांगोळी काढावी म्हणून स्वस्तिक काढले साईडने, पण नंतर मी काय रांगोळी काढावी म्हणूनच मला प्रश्न पडला. नाहीतर असा प्रश्न मला कधीही पडत नाही. मी पटकन रांगोळी काढून रेडी माझं होऊन जातं. पण आज मला खरंच खूप प्रश्न पडला की नेमकं आज मी रांगोळी काय काढू. इतकं छान लेपन केलेलं होतं आणि कशी तरीच रांगोळी काढली ती आणि मला पण आवडली नाही. पण जाऊ दे, ते हळदीच्या लेपनावर छान पण दिसते. आणि मी पण कन्फ्यूज झाले ती रांगोळी बघून म्हणजे काढताना की कशी रांगोळी काढू कशी रांगोळी काढू, आणि जे मनात आली ती काढून टाकली. नाहीतर खूप छान छान रांगोळी काढत असते, पण आज खरंच कन्फ्यूजच झालं रांगोळी काढताना. आणि जशी जमेल तशी पटकन रांगोळी काढली, एडीवाकडी झाली, पण त्या लेपनावरती हळदीचं जे सारवलेलं आहे त्याच्यावरती छान दिसत होती. खरं तर असं कधी होत नाही, रांगोळी काढताना मला विचार करावा लागत नाही की कुठली रांगोळी काढू कुठली काढू किंवा काय काढू, डिझाईन वगैरे ठरवलेली असतं अगोदरच मी. पण आज तसं झालेलंच नाही आणि आज कसं झालं मलाच कळलं नाही रांगोळीचा माझा प्रॉब्लेम. पण जी बी काढली ती छान काढली आणि छोटीशीच काढलेली आहे. तर खरं तर तिथं खूप असं वेगळं काहीतरी काढलं असतं ना आणखीन खूप छान दिसलं असतं. पण असं कधी कधी होतं आपल्याला रोजचंच असं आपला रोजचा, आणि त्या ज्या दिवशी जास्त कामं असतील ना तर घाई असते आपल्याला, पूजा करायची होती आणखीन चहापाणी झालेलं नव्हतं, मग आपल्याला असं वाटतं की खूप उशीर झाला आहे, आणखीन देवपूजा आहे, आणखीन हे आहे, हे डोक्यामध्ये होतं, त्यामुळे हे असं झालेलं आहे माझं ताईंनो.
तर छान मस्त रांगोळी काढून झाल्यानंतर एकदा छान असा उंबऱ्याला वाकून नमस्कार केला, उंबऱ्याची पूजा झाली आणि बघू शकता आज रांगोळी काढलेली आहे ही. तर अशी ही रांगोळी काढलेली आहे. तर आजची रांगोळी आणि आजचं उंबऱ्याला लेपन खूप सुंदर झालेलं आहे. रांगोळी हेडीवाकडी काढली पण दुसरी रांगोळी छान काढलेली आहे. आता करून घेतली देवाची पूजा. देवाच्या पूजेला खूप वेळ गेला माझा आणि त्यातनं ही साडी गुळगुळी होती, त्यामुळे तर मला आणखीनच थोडंसं जडजड झालं होतं. त्यामुळे सगळी देवपूजा जी आहे ती व्यवस्थित अशी करून घेतली. सगळ्या देवांना फुलं वाहून घेतली आणि आज सगळं वाकूनच फुलं वगैरे वाहिली. देवपूजा बसूनच केली, पण कसं असतं शक्यतो पूजा आपल्याला बसूनच करायची असते. नित्य देवपूजा ही कधीही जमिनीवरती बसूनच करायची, उभं राहून देवपूजा कधी करायची नाही. आता काही काही जणांचं देवघर जे आहे बघा उंचावरती असतं, त्यामुळे त्यांना उभं राहून किंवा अशी वाकूनच देवपूजा करावी लागते. पण मी देव जे आहेत ते नेहमी बसूनच देवाची पूजा करत असते आणि मला इझिली येतं. पण आज ह्या साडीमुळे मी ते देवांना वाकूनच गंध फुलं वाहिली, त्यानंतर अगरबत्ती वगैरे बसून ओवाळली. आणि बघा आपण पंचोपचारी पूजा ज्यावेळेस होते आपली त्यावेळेस अक्षदासुद्धा देवांना व्हायच्या असतात. तर देवांना अक्षदा सगळ्या देवावरती अक्षदा कधीही टाकायच्या नाहीत आपण, ते एक म्हणजे असं वेगळंच होतं. तर आपण काय करायचं, अक्षता म्हणजे गंध लावायचा, फुलं व्हायची, अगरबत्ती ओवाळायची. त्यानंतर अक्षता ज्या आहेत आपण जिथं दिवा ठेवतो त्याच्या थोडंसं पुढं जे आहेत त्या सगळ्या देवांना एकत्रच अक्षता ज्या आहेत त्या ठेवायच्या असतात, म्हणजे अक्षतासुद्धा वाहिलेल्या आहेत असं हे होतं. तर इकडे छान मस्त पूजा झालेली आहे. आता ही पूजा झालेली आहे, देवाची पूजा झालेली आहे, पण आणखीन आपल्याला गुरुवारची पूजा मांडायची आहे. ताईंनो आज मी देवघरापाशी पूजा मांडलेली नाही, आज मी बाहेर स्वामींच्या तिथे बाहेर हॉलमध्ये पूजा मांडली. देवघराची इथं पूजा मांडली की देवघराच्या खालचं जे आहे ते रिकामं आहे, त्यामुळे तिथं खूप हे होतं. आणि पूजा मांडलेली किती जरी आपण छान पूजा मांडली तरी एवढं असं व्यवस्थित दिसत नाही, कारण मागचाच बाजार जो आहे तो दिसतो. आता बघू आपलं देवघर येईपर्यंत तर आपल्याला हा ही ॲडजस्टमेंट आपल्याला करावीच लागणार आहे. थोड्या दिवसामध्ये देवघराचं जे आपलं काम होईल ते होऊन जाईल. इकडे स्वामींची छान अशी त्यांनी पूजा केलेली होती. देवपूजा करून झाल्यानंतर सगळ्या घरामध्ये आरती फिरवते, त्यानंतर स्वामींकडे पण येते, स्वामींपाशी पण आरती फिरवते किंवा आरती देते. आणि त्यानंतर मग माझी देवपूजा जी आहे ती बघा पूर्ण सगळी जी आहे ती झालेली आहे. बघू शकता इकडे ह्यांनी केलेली स्वामींची पूजा. आता ह्यांनी फुलं वाहिली नव्हती, पण मीच आणून ती दोन तीन फुलं वाहिली स्वामींना, ह्यांच्या लक्षात राहिलं नव्हतं. आणि माझी फायनली देवाची पूजा झालेली आहे. वातावरण बघू शकता आपल्या देवघरामधलं किती प्रसन्न असं झालेलं आहे.
देवपूजा झाल्यानंतर बाकीचं सगळं काम राहिलेलं होतं ते करून घेतलं आणि नंतर म्हटलं पूजा मांडावी निवांत अशी. तर इकडे छान अशी तांदूळाने आपल्याला अष्टदल कमळ काढून घेतलं किंवा असंच तांदूळ जरी ठेवलं तरी चालतात. तर आज मी इकडे बाहेर पूजा मांडणार आहे आणि ही आजची माझी पूजा आहे ती दुसरी, मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार जो आहे तो चौथा आणि माझी पूजा जी आहे ती दुसरी आहे ताईंनो. इकडे बघू शकताय जो कलश जो आहे तो मी पाण्याने भरून घेतलेला आहे, त्याला मी शिवलेली साडी घातलेली आहे आणि साडीमध्ये बदल केलेला आहे. बघा खाली लेस आहे ती लावून घेतली आणि मागच्या वेळेस वेगळी होती, आता वेगळीच दिसायला लागली. तर असं मस्त असं कलशाला बांधून घेतली साडी. त्यानंतर देवीला साज शृंगार केला. आजचं देवीचं रूप इतकं सुंदर दिसत होतं, जे जे काय काय होतं ते सगळं देवीला घातलं, कारण आजचा शेवटचा गुरुवार आणि मस्त असा गजरा होता माझ्याकडे, तो सुद्धा देवीला मस्त असा मांडलेला आहे. आणि मुखवटा जो आहे तो माझा पहिलाच आहे, पुण्याला असताना घेतलेला, त्यामुळे नाही नाही ह्यांनी आणलेला आहे तो मुखवटा, म्हणजे पुण्याहूनच आणलेला आहे, पण हे गेले होते गेल्या वर्षी पुण्याला, त्यावेळेस त्यांनी आणलेला आहे. तर इकडे कवडी, इकडे माझे नाणे देवघरातले, कवड्यांची पूजा, हत्तींची पूजा म्हणजे गजलक्ष्मीची पूजा, गणपतीची आणि विडा, देवीचं सगळं शृंगार, बांगड्या वगैरे सगळं जे आहे ते ठेवलेलं आहे. आणि माझ्याकडं मूर्ती आहे, मी लक्ष्मीपूजनला आणलेली होती, तर तीसुद्धा ठेवलेली आहे. म्हटलं आपल्याकडं साक्षात लक्ष्मी पण आहे, तर तीसुद्धा पूजायची, तिला तरी कशाला आतमध्येच ठेवायचं, त्यामुळे तिचीसुद्धा पूजा केलेली आहे महालक्ष्मीची. आणि सगळं जे आहे ते व्यवस्थित पूजा मांडून घेतली. आणि आजची खूप पटकन झाली बरं का पूजा, मला असं वाटलं होतं खूप वेळ लागेल पूजेला, पण लवकर उठलं की जी कामं आहेत ती सगळी वेळेवर व्यवस्थित अशी होतात. पूजेची मांडणी मी तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये दाखवलेली आहे. त्यानंतर आपल्या गणपती बाप्पाची सुपारी ठेवलेली आहे, त्यालासुद्धा बघा हळदी कुंकू वाहिलेलं आहे, वस्त्र वाहिलेलं आहे. आणि इकडे गजलक्ष्मी ठेवलेले आहेत, तर गजलक्ष्मींनासुद्धा हळदी कुंकू वाहून घेतलं. तर अशी माझी मस्त अशी गुरुवारची पूजा मांडणी चालू आहे. तर आज मी पहाटे उठल्यापासून नॉनस्टॉप तुमच्याशी रुटीन शेअर केलेलं आहे माझं साडे अकरापर्यंतचं. तर माझं सगळं काम बीम उरकलं, कारण देवपूजा वगैरे केल्या, त्यानंतर सगळं कामं बिमं उरकून घेतली घरातली. स्वयंपाक तर काही नव्हता, कारण आज सासूबाईची एकादशी, माझा गुरुवार, ह्यांचा गुरुवार, त्यामुळे सगळ्यांचाच उपवास, त्यामुळे स्वयंपाक काहीच नव्हता, फक्त चहा पाणी सगळ्याचं झालं होतं. आणि त्यानंतर मग बारा वाजता आम्ही फराळ केली. मी तरी फक्त केळीच खाते, ह्यांना खिचडी वगैरे केली दोघांना, ह्यांचा पण गुरुवार आणि त्यांची एकादशी, त्यामुळे. आणि मी केळी खाल्ली, दूध केळी असं करून खाल्लं. आणि मस्त अशी माझी आजची गुरुवारची पूजा बघू शकताय. खूप मस्त असं प्रसन्न वातावरण आज घरामध्ये झालं होतं. साक्षात आपल्याला महालक्ष्मी जी आहे ते आपल्या घरामध्ये वास करत असते आहे. आली असं म्हणायचंच नाही, म्हणजे साक्षात वास करत आहे, रोजची आपल्या घरामध्ये आहे. आणि इकडे हा दिवाळीमध्ये छाप घेतला होता तो त्याचा वापर मी आज केलेला आहे. सुंदर अशी छापाने रांगोळ काढली. इकडे महालक्ष्मीची पावलं काढलेली आहेत आणि छान अशी सुंदर वेलाची रांगोळी. तर आजची पूजा रांगोळी सगळं जे रुटीन आहे ते तुमच्याशी शेअर केलेलं आहे ताईंनो. तर आजचा व्हिडिओ कसा वाटला हे नक्की कमेंटमध्ये सांगा. जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक, चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या छानशा सुंदर व्हिडिओसोबत. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.